viyana Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सिमला मिरचीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यात जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की त्यातच आपण कांदा लसूणचा वापर न करता भाजी करणार आहोत. तर सिमला मिरची आहे ती बारीक चिरून घेतली, ती सुद्धा आपण तेलात परतून घेऊया पहिले. त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. परत 5 मिनटं परतून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर आपण मिरचीची भाजी वाफेवरच करणार आहे. मिरची शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. तर गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवून मिरची शिजू देऊया. तर 5 मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकत नाही कढईला भाजी. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. तर 5 मिनटं झालेत, अजून एकदा व्यवस्थित असं सर्व परतून घेऊया. तर मिरची शिजत आली, अजून 5 मिनटं तरी झाकण ठेवूया. तर छानपैकी मिरची शिजली. त्यातच आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकूया. व्यवस्थित असे सर्व परतून घेऊया. तर रेडी झाली आपली सिमला मिरचीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.